भरलाय तर काय काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर खूप आनंद होतोय की मी अर्ज भरण्याचा आज आमदार साहेब राजूभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अर्ज भरला. अर्ज भरत असताना पाहिलं की ह्या सर्वसामान्य जनतेचं प्रेम पाहून अतिशय मनाला भावूक झालो. कारण का तर इतके लोकांमध्ये प्रतिसाद, ती उत्सुकता होती की भयानक जवळजवळ दोनशे ते अडीचशे गाड्याचा ताफा, जवळजवळ तीनशे ते चारशे मोटरसायकली, अशी भयानक मोठी रॅली काढून या ठिकाणी आम्ही शक्ती प्रदर्शनामध्ये अर्ज भरला. खरं तर ह्या मायबाप जनतेचं असणारं प्रेम या ठिकाणी कधीच विसरू शकणार नाही. खरं तर ह्या जनतेला मा मायबाप जनतेला मी साथ घालतोय की मला या झेडपी गट असेल किंवा तालुका असेल, ह्या तालुक्याचा किंवा या झेडपी गटाचा विकास करण्याची एक संधी मिळावी, ही साथ मी ह्या ठिकाणी माझ्या झेडपी गटातील माझ्या मतदार बंधू भगिनीला व माझ्या माता भगिनीला घालतो.
विधानसभेला आपल्या सोबत असणारे मानाजी बापू आपल्या सोबत आता राहणार का?
त्या त्याच्यावर आमचे आमदार राजाभाऊ खरे, विजयराजदादा डोंगरे, उमेशदादा पाटील, आमचे रमेशजी बारसकर, ज्येष्ठ नेते, सर्व नेते त्या ठिकाणी त्यांचा त्या गोष्टीचा वर विचार करतील.
चला, गेटच्या बाहेरची गर्दी आहे ती कमी करा, विनंती आहे. चला, कमी करा गर्दी.
बाकी काय,
आणि अ, आता तुमच्या अ, ज- तुमच्या ह्या रॅलीमध्ये जनसमुदाय मोठ्या त्या ठिकाणी आमदार देखील तुमच्यासोबत.
कोणीही थांबू नका. चला,
आमदारांचं प्रेम आमच्यावर आहे. कार्यकर्त्याला ताकद देणारा आमदार या मोहोळ तालुक्यात पहिल्यांदा बघतोय. एक हिरी पडणाऱ्या पोरासाठी आमदार या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी येतोय.
पत्रकार बंधूंना विनंती आहे, जरा बाजूला येऊन जरा तुम्ही
ह्याच्यावर आम्हाला आनंद काय आहे, माझ्या सर्वसामान्य जनतेला आनंद काय आहे. त्या ठिकाणी राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुक्यामध्ये विकासाचा मोहरा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाही.
विनंती आहे.
कारण का तर सहाशे सहा जिल्हा परिषद सदस्य, बारा पंचायत समिती सदस्य, आता नगरपालिका झाली, आता झेडपी झाली की या मोहोळ तालुक्याचा कायापलट आणि प्रत्येकाला रस्ता, प्रत्येकाला पाणी, प्रत्येकाला आरोग्याची सोय, शाळेची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने हे झेडपी सदस्य वाघासारखं या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सहाच्या सहा झेडपी सदस्य सोलापूरच्या जिल्हा परिषदमध्ये डरकाळी पडल्याशिवाय राहणार नाही.
आमदारांना आवडतं की पेनूर गावामध्ये परत असा मतदारसंघ आहे, त्यामध्ये तुमचं चौरी विरुद्ध चौरी असा लढत असणार आहे, त्यावर तुमचा प्रतिसाद प्रतिसाद कसा असणार आहे?
या ठिकाणी चौरे विरुद्ध चौरे लढत नाही. या ठिकाणी पेनूरकर, पाटकुलकर, टाकळीकर, आमच्या झेडपी गटातील दहा गावं विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे. चौरे विरुद्ध चौरे निवडणूक होतच नाही ती. अनगरकर विरुद्ध पेनूरकर, पाटकुलकर, टाकळीकर, औंढेकर, अंकोलीकर, कोताळकर, शेत बाबळीगावकर, वरकुटकर, आडेगावकर, तारुळकर अशी निवडणूक आहे ती. किंवा मोहोळ तालुकाकर म्हणलं तरी चालेल. या ठिकाणी अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुका अशा पद्धतीने निवडणूक आहे. ही निवडणूक कुठल्याही सर्व त्या ठिकाणच्या उमेदवाराविरुद्ध नाही. ही निवडणूक आहे अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता अशी निवडणूक.
काम काम कामाचा कामाच्या विकासासंदर्भात लोक लढतात, ती जिंकतील का दबाव टाकणारे लोक जिंकतील?
दबावाचा या ठिकाणी दबाव किती जणांवर टाकणार आहे तुम्ही? तीस तीस आणि चाळीस चाळीस हजार मतदारावर दबाव टाकणार नाही ना. तुम्ही टाकणार कितीवर? एखाद्याला पैसे देताल, एखाद्याला रिव्हॉल्वर लावताल, काय तुम्ही चाळीस हजार लोकांना गोळ्या घालणार आहे का?
शिवसेनेला दबाव
आणि आमच्या शिवसेने आणि विशेष करता शिवसेनेला दबाव टाकणारा मायचालाल जन्माला यायचा आहे तर एकनाथजी शिंदे साहेब दाढीवाले त्या ठिकाणी बसलेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री भरत शेठ गोगावले तिकडे आहेत, उदय सामंत साहेब आहेत, अतिशय या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब आहेत, आमदार इथं तिकडं ह्याचा आपला लोणावळ्याचा खाली घाट सुद्धा उतरू देत नाहीत असं आमदार साहेबांनी दहा वेळा सांगितलंय. आणि ह्या ठिकाणी आमदार साहेबांना असताना आमच्या बरोबर आम्हाला कोण त्या ठिकाणी दबाव टाकणार आहे? दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी विधानसभेला मी तालुका प्रमुख असताना अनगर व अनगर बारावाड्यात जाऊन पंधरा दिवस प्रचार केला. त्यावेळेस बरीचशीच मंडळी ह्यात नव्हती. त्या ठिकाणी तालुका प्रमुख झाल्या झाल्या पहिल्यांदा खंडोबाच्या वाडीत शाखा ओपन करण्याचं काम ह्या चरणराज चवरेंनी केलं. हे सर्वसामान्य गोरगरीब जनता घेऊन, माझे शिवसैनिक घेऊन त्या ठिकाणी आपण शाखा ओपन केली. आम्हाला कशाची सुद्धा भीती नाही. कधी तर मरायचं आहे, काचत जर ठुलं तर मरणारच आहे. काचत कुजून मरण्यापेक्षा लढून मरू म्हणून आम्ही मैदानात आहे आणि आम्हाला मरण्याची भीती नाही. असं बी मेलेतीच ना, तसे प्रत्येक जणाला मरण आहेच ना. आम्हाला बी मरण आहे, त्यांना बी मरण आहे, कुजून मरणार आहे, त्यामुळे काय विषय नाही.
एक मिनिट, एक मिनिट.